पांढरा तांबडा रस्सा प्यायचा आहे, मग जायचं का कोल्हापूरला? खूप लांब आहे, कोण जाणार एवढ्या लांब कोल्हापूरला? तर चला थेट आपण आता कोल्हापूरवरनं मस्त झणझणीत असा पांढरा आणि तांबडा रस्सा आणू आणि डायरेक्ट आपल्या किचनमध्ये करू. तर चला आज मी बनवणार आहे मस्त झणझणीत असा तांबडा पांढरा रस्सा, एकदम कोल्हापूर स्पेशल आणि त्या स्टाईलमध्ये. तर मी सुजाता, Sujata's kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या आपल्या मस्त झणझणीत तांबड्या पांढऱ्या रश्श्याला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी अर्धा किलो मटण घेतलं आहे. मटण छान वाहत्या पाण्याखाली 4 ते 5 वेळेस धुवून घेतलं आहे. त्याला अर्धा लिंबू लावून थोडीशी हळद आणि चवीप्रमाणे मीठ लावून अर्धा तास साईडला ठेवलं आहे. आता अर्ध्या तासानंतर बघा त्याला जसं पाणी सुटलं आहे ते पाणी निथरवून घ्यायचं. आणि मी गॅसवर कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये 2 पळी तेल घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे आणि थोडीशी आलं लसूण पेस्ट ॲड करायची. बाकी साहित्य आपल्याला टाकायचं नाही आहे, कारण की हे जे सूप तयार होणार आहे मटणाचं ते आपल्याला पांढऱ्या रस्स्यासाठी वापरायचं आहे, त्याच्यामुळे इतर साहित्य आपल्याला ॲड करायचं नाही आहे. तर छान असा मस्त थोडासा ब्राऊन झाला की कांदा, जास्तही आपल्याला तळून नाही घ्यायचा, कारण की करपू नाही द्यायचा कांदा. तर यामध्ये आता मी मटण ॲड केलं आहे. मटणाला जे मिठामुळे पाणी सुटलेलं होतं ते सगळं पाणी आपल्याला मस्त लो फ्लेमवर आटवून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी फक्त थोडीशी हळद टाकली होती, ती काही आपल्या पांढऱ्या रश्श्यामध्ये दिसून येणार नाही. उकळी आली का ते आपोआप पांढरं दिसायला लागतं. तर चला यामध्ये थोडीशी फक्त बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली. मटणाचा पूर्णपणे रस्सा आटून झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला प्रमाणानुसार 1 ते 1.5 ग्लास पाणी ॲड करायचं. तुमचं जेवढं मटण असेल त्या प्रमाणानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. थोडंसं चवीप्रमाणे मीठ ॲड केलं आणि झाकण लावून 5 ते 6 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायचे आहे. कुकर थंड होईपर्यंत आता आपण पांढरा रस्सा बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. त्यासाठी मी छोटी वाटी ओलं खोबरं किसून घेतले, थोडेसे खडे मसाले घेतले, त्यामध्ये लवंग, मिरे, दालचिनीचा तुकडा घेतला आहे, चवीनुसार मीठ, लसूण आलं घेतलं आहे, 5 ते 6 काजूगर घेतले, 1 मोठा चम्मच खसखस, 1 चम्मच जिरं, तसे 1 चम्मच आपलं पांढरी तीळ आणि बारीक चिरून घेतलेला कांदा आणि 1 फोडणीसाठी तेजपान घेतले. आता जे साहित्य आपल्याला भाजायचं आहे ते आपण आधी भाजून घेऊया. कढई मी तापायला ठेवली होती, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आपल्याला मस्त असा थोडासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे, म्हणजे भाजून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला रेग्युलर मसाल्याला भाजतो तसा भाजायचा नाही, फक्त असा वरवर आपल्याला तो परतवून घ्यायचा आहे. आणि छान त्याचा थोडासा कलर चेंज झाला अशा पद्धतीने की मग आपल्याला हा कांदा काढून घ्यायचा आहे. जास्त वेळ लागत नाही, एखाद 2 मिनिट लागतो.
खोबरंसुद्धा आपल्याला तसंच भाजून घ्यायचं आहे, जास्त काळं पडेपर्यंत भाजायचं नाही. जर आता ओलं खोबरं आहे, थोडे त्याचे गोळे असतात, तर ते फक्त सुटसुटीत होईपर्यंत आपल्याला हे खोबरं मस्त भाजून घ्यायचं आहे आणि कंटिन्यू परतत राहायचं, नाही तर मग ते जळायची शक्यता असते. तर अशा पद्धतीने आपल्याला यालासुद्धा फक्त एखादा मिनिट लागतो भाजण्यासाठी, जास्त वेळ लागत नाही. आणि अशा पद्धतीची छान सुटसुटीत झालं की खोबरंसुद्धा आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचे. आता मी हे खोबरंसुद्धा साईडला काढून घेते. यानंतर आपल्याला भाजून घ्यायचे काजूगर. मी 5 ते 6 काजूगर घेतले. थोडंसं असं अर्धा चम्मच तेल टाकायचं आणि हे काजूगर आपल्याला परतवून घ्यायचे. छान त्याचा देखील कलर चेंज झाला की काजूगर देखील काढून घ्यायचे. आता यानंतर आपल्याला परतवून घ्यायचं आहे खसखस, जिरे आणि पांढरी तीळ. गॅस मी बंद केला आहे. जोवर आपली कढई गरम आहे तोवर आपल्याला फक्त हे परतवून घ्यायचे. जर गॅस चालू ठेवला तर खसखस आणि तीळ पटपट असं बाहेर उडेल. तसं न करता गॅस बंद करून घ्यायचा आणि फक्त असं परतवून घ्यायचं. छान असं भाजलं गेलं का हे साहित्यसुद्धा आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं. आता पांढऱ्या रस्स्यासाठी लागणारं सगळं साहित्य मी मस्त छान भाजून घेतलं आहे अशा पद्धतीने. आता हे मिक्सरला मी बारीक करून घेते. आता याच कढईमध्ये आपला तांबडा रस्सा बनवायचा आहे, त्यासाठी जो कांदा लागणार आहे तो आपण मस्त असा काळसर होईपर्यंत याला भाजून घ्यायचा आहे. तर आता लो फ्लेमवर मी हा कांदा देखील भाजून घेते आणि पांढऱ्या रस्स्यासाठी लागणारं वाटण देखील मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तर कांदा आपला बघा बऱ्यापैकी छान मस्त भाजून झाला आहे. अजून आपण इथं 3 ते 4 मिनटं याला मस्त भाजून घेऊया. छान असा काळा झाला की काढून घ्यायचं. मी त्याच कढईमध्ये 5 ते 6 काजूगर घेतले आणि थोडेसे 2 ते 3 लसणाच्या कापळ्या आणि थोडंसं आलं घेतले. हे तांबड्या रस्स्यासाठी लागणारं साहित्य ते आपण मिक्सरला फिरवून घेऊया. मसाल्यांमध्ये मी फक्त 3 ते 4 चम्मच मटण मसाला घेतला आहे आणि 2 चमचे मी गरम मसाला घेतला आहे. तुम्हाला जर इतर मसाले ॲड करायचे असेल तर तुम्ही ते करू शकतात. आता थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि हे मिक्सरला छान असं बारीक वाटण तयार करून घ्यायचं. आता कुकर देखील आपला छान थंड झाला आहे. आता मटणही मस्त शिजलेलं आहे. आता मी यातलं सूप फक्त आपल्याला पांढऱ्या रस्स्यासाठी लागणार आहे ते मी एका पातेल्यात काढून घेते. एका पातेल्यात मी 1 ते 2 पळी तेल घेतलं आहे. त्यामध्ये जो खडा मसाला आपण घेतला आहे 3 ते 4 लवंग, काही 5 ते 6 मिरे, थोडीशी दालचिनीचा तुकडा, एक वेलची घेतली हिरवी आणि तेजपान घेतले. वेलदोडे जे आहेत आपले किंवा मग लवंग जे आहेत छान असे फुलले की यामध्ये जे वाटण आपण तयार करून घेतले ते वाटण टाकायचं आहे. आता वाटण यामध्ये ॲड केल्यानंतर आपल्याला लो फ्लेमवर हे वाटण कंटिन्यू असं ढवळत राहायचं आहे. जर तुम्ही मध्येच हे वाटण असं ढवळणं थांबवलं तर हे वाटण तळाला जाऊन बसतं आणि करपायची शक्यता असते. तसं न करता कंटिन्यू असं आपल्याला ढवळत राहायचे. वाटण मस्त आपलं तेलामध्ये परतून झालं आहे. तर यामध्ये जे सूप आपण काढलं होतं ते ॲड करायचं आणि कंटिन्यू आपल्याला हाय फ्लेमवर एक अर्धा मिनिट हा तांबडा रस्सा असाच ढवळत राहायचा आहे. गरजेप्रमाणे थोडंसं पाणी मी ॲड केलं आहे आणि हे पांढऱ्या रस्स्याचं प्रमाण वाढवून घेतलं आहे. आता आपला हा पांढरा रस्सा तुम्हाला जर वाटत असेल पिवळसर दिसतोय, पण याला छान 1-2 उकळी आली का तो आपोआपच पांढरा दिसायला लागेल. तर अशा पद्धतीने मी छान त्याला उकळवून घेतला आहे आणि गॅस बंद करून साईडला ठेवलं आहे. आता दुसऱ्या पातेल्यामध्ये मी 2 ते 3 पळी तेल घेतलं आहे. त्यामध्ये फोडणीसाठी फक्त चवीसाठी मी एक तेजपान घेतलं आहे. तेजपान छान तडतडलं की जे तांबड्या रस्स्यासाठी आपण वाटण वाटून घेतलं होतं ते मी यामध्ये टाकून घेतले. आता छान हे वाटण मी असंच मस्त लो फ्लेमवर छान अशी तर्री येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. त्याआधी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन रेसिपींचे अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये देखील शेअर करू शकतात. तर चला, आपलं हे तांबड्या रस्स्याचं वाटण छान मस्त तर्री येईपर्यंत मी शिजवून घेतलं आहे. तर आता यामध्ये जे काही पीस आणि थोडंसं सूप मी साईडला काढून ठेवलं होतं ते ॲड करायचं. तर आता या मसाल्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून रस्सा छान वाढवून घेते. आपला हा तांबडा रस्सा तयार आहे. छान खळखळ उकळी येईपर्यंत आपण त्याला शिजवून घेऊया. तर चला, आजचा आपला कोल्हापूर स्पेशल मस्त झणझणीत पांढरा आणि तांबडा रस्सा तयार आहे. मी तर आज ठरवलंच होतं की आजचा आपला बेत असेल तो मस्त झणझणीतच असेल. तर चला, मलासुद्धा नवरोबानी छान ऑप्शन दिला की आज मस्त पांढरा आणि तांबडा रस्सा बनव, म्हणून आजची माझी मस्त छान अशी रेसिपी तयार झाली. तर चला, तुम्हीसुद्धा घेताय ना करायला, मग त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि तुमची ही रेसिपी कशी झाली मला एक कमेंट करून नक्की कळवा.